नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे बुधवार आणि मी चाललो आहे फॅमिली सकट आमच्या गावी म्हणजे सासरवाडीला, मंडणगड तामाणे. गावाला शेतीच्या कामांना जोर आहे, लावणीची कामं चालू आहेत, तर तेच करण्यासाठी आम्ही चाललो आहोत मंडणगडला. तर सकाळचे वाजले आहेत 7:30 आणि आम्ही आता निघत आहोत घरातून. तर हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे डोंबिवली ते मंडणगड प्रवासाचा, ज्याच्यामध्ये आपल्याला मुंबई गोवा नॅशनल हायवेचे काही अपडेट्स पण मिळतील आणि बघूया रस्त्यात काय काय अजून इंटरेस्टिंग बघायला मिळतं. तर पॅकिंग वगैरे तर सगळं झालं आहे आणि माझी वाईफ आणि असं चाललेलं आहे मंडणगडला. पॅकिंग काय करून झालेलं आहे, आता पूर्ण गाडीमध्ये भरायचं आहे आणि आता एक 5-10 मिनिटात आम्ही निघू. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर स्किप करू नका आणि शेवटपर्यंत. तर फायनली मित्रांनो, आपण आपलं सामान पूर्ण बॅगेत भरलेलं आहे आणि आता जस्ट आपण घराच्या इकडनं निघत आहोत, म्हणजे डोंबिवलीवरनं. तर एक झालं, आता इथून निघू आणि सगळ्यात पहिले तर गाडीमध्ये पेट्रोल भरायचं आहे आणि मग आपली पुढची जर्नी स्टार्ट होईल.
200 meters, slide right toward National Highway 48.
तर मित्रांनो, आपण आता पनवेल क्रॉस केलेला आहे आणि आता आपण इथून ह्या ब्रिज खालून समोरच्या राईट घेणार आहे आणि मग लेफ्ट घेतलं की आपण मुंबई गोवा हायवेला टच होऊ. पण तो राईट घेऊन लेफ्ट घेताना एक कॉर्नरवरती एक चांगलं hotel आहे, तर तिकडे आपल्याला थोडंसं ब्रेकफास्ट करायला थांबायचं आहे, कारण सकाळी आम्ही निघालो ते काहीच खाल्लेलं नाही आहे.
Slide right toward National Highway 48, then turn right onto National Highway 48.
तर आपण थोडंसं तिथे ब्रेकफास्टसाठी होल्ड करूया.
Turn right.
तर आपण ब्रेकफास्टला मी तर ऑर्डर केलेला आहे मिसळपाव, आकाशसाठी घेतला आहे साधा डोसा आणि संघासाठी घेतलेला आहे आम्ही मेदूवडा. तर ह्या हॉटेलचे मला टेस्ट खूप आवडते आणि सर्व्हिस पण खूप चांगली आहे आणि हायजीन पण आहे, त्यामुळे मी इकडे नॉर्मली ब्रेकफास्टला थांबत असतो आणि मग नेहमी आम्ही प्रवास इथून कंटिन्यू करतो. चला आता ब्रेकफास्ट खाऊन घेऊ आणि मग नंतर पुढे भेटू. तर मित्रांनो, आपला ब्रेकफास्ट झाला, आता निघत आहोत, गाडी पार्किंग काढत आहोत.
Hi.
Say hi.
Say hi. Hi. तर मित्रांनो, आता आपण कर्नाळा अभयारण्याच्या इथे पोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला मस्तच सगळं निसर्गाने हिरवा शालू परिधान केल्यासारखं पूर्ण हिरवं हिरवंच आहे सगळीकडे. फुल ग्रीनरी आहे रस्त्याला. हा कर्नाळा अभयारण्याचा परिसर एवढं मस्त वाटतंय, सगळीकडे ग्रीन. आणि आज नशिबाने आम्हाला एवढा पाऊस पण नाही भेटलाय. पूर्ण रस्ता एम्प्टी आहे. मस्त गव्हर्नमेंट साईडला हायवेच्या मिडलला झाडं लावायचं काम करते. मस्तच ग्रीनरी आहे. ड्राईव्ह करायची मजाच वेगळी आहे. मस्त मजा येते गाडी चालवायला. ट्रॅफिक नाही, काही नाही. रस्त्याच्या दोन्ही साईडला मस्त हिरवळ आहे. त्याच्यातनं मस्त आपली ऑन ॲव्हरेज गाडी 70, 60, 70, 80च्या स्पीडने चालते. खूप धमाल येते. नव्हता आणि आत्ता कुठे पावसाचे थोडेसे थेंब गाडीवर पडतायत. थोडासा पाऊस दिसतो. काल परवा इथे पूर्ण पावसाने धुमाकूळ घातलेला आणि आज आम्हाला असं वाटलेलं की पाऊस खूप असेल, पण डोंबिवली ते माणगाव येईपर्यंत आम्हाला जवळजवळ 110-120 किलोमीटर अजिबात पाऊस नाही लागला. फायनली माणगावमध्ये येऊन पाऊस भेटलाय. मस्तच वाटतंय पावसात. म्हणजे जसं मी कोकणाच्या जवळ आलोय तशी पावसाने सुरुवात केली. प्रॉपर कोकणात आलोय. राईट साईडला आपल्या माणगाव, आयकॉनिक माणगाव ST depot उजव्या साईडला. समोरून आली लालपरी, कोकणाची शान. मस्तच वाटतंय. गोरेगाव स्टेशनवरनं नाही जाते, तर माणगाव डेपोच्या पुढे एक राईट साईडला एक फाटा जातो, तो श्रीवर्धन साईडला जातो, श्रीवर्धन, हरिहरेश्वर. तर आपल्याला तो राईट घ्यायचा आहे आणि तिकडनं एक 6-7 किलोमीटर नंतर एक लेफ्ट लागतो जो आंबेतच्या दिशेने जातो. तर आपण आता गोरेगावला नाही जाते, आपण माणगावच्या पुढे लगेच एक 200-300 मीटरवरती राईट आहे, हा तो राईट आहे. इथे श्रीवर्धन झाला. आपण राईट घेतलेला आहे. आपल्याला आंबेतला जायचा लेफ्ट आलेला आहे. हा येतो लेफ्ट. इथे बोर्डवर पण लिहिलंय Dapoli left, Mandangad left, Ambet left, Goregaon left. आणि उजव्या साईडला जो रोड गेलाय तो दिवेआगर हरिहरेश्वर श्रीवर्धन. जो आपल्याला ॲरो दाखवतो राईटला म्हसळा, म्हणजे इथून पण म्हसळ्याला जायचा ऑप्शन आहे, बट आपल्याला पुढे हा राईट घेऊन मग नंतर एक लेफ्ट घ्यायचा आहे जो आंबेतला जातो. तर आता आपण हा राईट घेऊया. काय बोलता मित्रांनो, कसा वाटतो हा रूट? हा रूट नागमोडी वळणं घेत डोंगरांच्या मधून. तर आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे आंबेतसाठी. पुढे जात दरडी कोसळण्याची संभावना आहे, वाहने सावकाश चालवा. तर मित्रांनो, हा पूर्ण आता घाटाचा रोड चालू झालेला आहे. नशीब आज इथे पाऊस नाही.
तर मित्रांनो, आपण आंबेतच्या पुलावर आलेलो आहोत. आंबेतच्या खाडीवर क्रॉस करत आहोत. म्हणजे आपण इथे श्रीवर्धन तालुक्याची बॉर्डर संपलेली आहे आणि हा आंबेतचा ब्रिज आणि आपण आता चाललो आहोत टुवर्ड्स रत्नागिरी तालुका. तुम्ही बघू शकता ही आंबेतची खाडी पूर्ण भरलेली. तर अशा प्रकारे आपण आंबेतचा ब्रिज क्रॉस केलेला आहे आणि आता पुढे आहे केळशी बीच, वेळा चौपाटी, अंजर्ले चौपाटी.
हा पुढचं waterfall पडतोय तिथे. उजव्या हाताला waterfall. तर मित्रांनो, इथून मंडणगड एक अप्रॉक्स एक 10 किलोमीटरवर राहिलेलं आहे. एक 20 मिनिट्सची जर्नी बाकी आहे. तर इकडे एक छान मस्त एक छोटंसं हॉटेल आहे, छोटंसंच आहे पण त्याच्या मागे व्ह्यू बघा मस्त. या हॉटेलच्या बाजूने हे इथे सिटिंग अरेंजमेंट आहे यांची. तर सिटिंग अरेंजमेंटच्या बाजूला तिथे मस्त waterfall वाहतो. तर आम्ही इकडे 2 वडापाव आणि 2 चहा ऑर्डर केला. तर थोडंसं पावसातनं वडापाव आणि चहाचा आनंद घेऊ. इथे आपली गाडी पार्क केली आणि मग पुढे प्रवास कंटिन्यू करू. हा सीन बघा, ऑसम सीन, पूर्ण मंडणगड मार्केटचा एरिया. तर आता आपण आपली गाडी पार्क केली तिथे जाऊ आणि समोरचा व्ह्यू बघा, काय ऑसम व्ह्यू आहे. तो समोर मंडणगड फोर्ट आहे, डेपोवरनं दिसतो, पूर्ण ढगांमध्ये गेला आहे. आणि हा मंडणगड डेपोचा नजारा. बऱ्याच ST उभ्या आहेत, काही लोकल आहेत, काही बाहेर जाणार आहे, मुंबईला जाणार आहेत. तर आपलं सामान तर घेऊन झालं आहे, आता आपण जाऊ घरी गावाला तामाणे. चलो, तुम्ही उजव्या साईडला बघू शकता, पूर्ण दरड कोसळून रस्त्यावर आली आहे जवळजवळ, माती वगैरे. तर हे मागच्या 2-3 दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस पडला त्याच्यामुळे हे पूर्ण दरड रस्त्यावर आली आणि रस्त्याची पण अवस्था झाली. त्यामुळे आता आपण इथून हळूहळू खाली उतरू, जास्त घाई न करता. कोकणात जे जे येत आहेत, जे असे घाट रस्त्याने ट्रॅव्हल करत आहेत, त्यांनी एवढं लक्षात ठेवा की मुसळधार पावसातनं जास्त ट्रॅव्हल करू नका आणि अशा डोंगराच्या ठिकाणी गाडी उभी करून कुठे उभं राहू नका. हा जो उजव्या हाताला रस्ता जातो, हा आतमध्ये जो उजव्या हाताला रस्ता जातो तो रस्ता जात आहे स्फूर्तीभूमी आंबवडे गाव. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कोकणातलं जे मूळ गाव आहे आंबवडे, तिकडे तो जाणार आहे रस्ता. जोरात आला आकाश. आपल्याला इथून आता घ्यायचं आहे ताम्हाणे गाव 4. तर आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. छोटंसं गल्ली, छोटंसं वळण आहे. आपण मेन रस्त्यापासून आता वेगळे होऊ आणि आपल्या खेडेगावातल्या रस्त्याला भेटू. तर इथून ताम्हाणे गाव आहे जवळजवळ 4 किलोमीटरवर. पावसाने तर मस्तच हजेरी लावली. ओ वाव आकाश, पाऊस गावी आला. ओ खूप पाऊस, खूप. त्या खेडेगावात आपल्या एंट्री करतोय आणि पावसाने फुल जोरदार हजेरी लावली, म्हणजे समोरचं दिसत नाहीये एवढा जोरात पाऊस पडतोय. आता आपण घराच्या जवळ येतोय. 1-1.5 किलोमीटरवर आपलं घर असेल, 1.5-2 किलोमीटरवर. तर तुम्ही बघू शकता केवढा जोरात पाऊस आहे, समोरचं दिसत नाहीये. आणि पूर्ण असं आजूबाजूला शेत आणि जंगल आहे, त्याच्यातनं आपण चाललोय. आणि खूप धुवाधार पाऊस आहे कोकणातला पडतो. तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याचे काम तरी इथे गावाला झालेलं दिसतंय बऱ्यापैकी, कारण ह्याच्या आधी इथे पूर्ण खडी टाकलेला कच्चा रस्ता होता, जो आता प्रॉपर रस्ता दिसतोय मला, म्हणजे खड्डे वगैरे दिसत नाहीत आणि खडी पण दिसत नाही. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता काय धुवाधार पाऊस पडतोय, ऑसम. आणि एवढा जोरात पाऊस पडतोय की अक्षरशः समोरचं ब्लर होतंय, म्हणजे नीट दिसत नाही. तर आपण वायपर थोडे फास्ट करूया अजून. काही ठिकाणी बाकी आहे. आणि इकडे डावीकडे ही आहे कोनोलीची शाळा, मराठी शाळा. ही माझ्या मते I think 7वीपर्यंतची शाळा आहे.
तर आता आपल्याला सरळ जायचंय, बरोबर संगा? तर चला, रस्ता इथपर्यंत तरी चकाचक होता, काही टेन्शन नाही. काही ठिकाणी शेतं नांगरून ठेवली, अजून लावणी व्हायची बाकी आहे. इकडे पूर्ण स्टीफ उतरण. वाव, रस्ता एकदमच भारी झालेला आहे इकडे. पूर्ण कच्चा रोड होता इथे, खडी टाकलेला इतके वर्ष, पण आता प्रॉपर तो डांबरी रोड दिसतोय. बाजूला बंधारे पण टाकले, मस्तच. लोकसभा इलेक्शनच्या टायमात इकडचा हा रस्त्याचं काम करून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही कोनोली गावात आहोत, जे आमच्या तामाणे गावापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर, 500 मीटर किंवा 1 किलोमीटर मॅक्स टू मॅक्स. आणि हा रस्ता पण पूर्णपणे कच्चा होता, तो पण आता मस्तच झालेला आहे. आणि समोर बघू शकता तुम्ही पूर्ण उतरण आहे आणि ते पूर्ण व्हॅली आहे. आणि रोड चकाचक असल्यामुळे आता गाडी चालवायला टेन्शन येत नाही. इथे पण थोड्या प्रमाणात दरड कोसळली आहे, रस्त्यावरती आलेली आहे, पण ठीक आहे. गावकरी सतत तिथे साफ करत असतात, खड्डे करून ठेवलेत रस्त्याच्या बाजूला, जेणेकरून दरड रस्त्यावर यायला नको, तर ते खड्ड्यात पडून तिथेच ते अडकून राहते. आणि आपण हळूहळू हळूहळू हळू उतरत आहोत घाटाच्या रस्त्यात. वेगळाच फील आहे हा. गावचा नजारा उन्हाळ्यात वेगळा असतो, हिवाळ्यात वेगळा असतो आणि पावसाळ्यात पण टोटल डिफरंट असतो. ही आहे कोकणातली मजा. पूर्ण सगळं वातावरण सगळं आजूबाजूचं वेगळं असतं, प्रत्येक ऋतूमध्ये वेगळी मजा असते. तर बघू शकता मस्तच. एक प्लस पॉइंट आहे, रोड जरा नीट झाल्यामुळे आता टेन्शन येत नाहीये गाडी चालवायला. गाडी मस्त चालली हळूहळू हळूहळू. इथे पण कोणीतरी बसलेला आहे. अरे वा वा वा, शेतात नांगरणी चालू आहे. वा वा.
पारंपरिक पद्धतीने.
तर मित्रांनो बघा, पारंपरिक पद्धतीने इथे नांगरणी चालू आहे. हे बघा. बैलांची जोडी आणि नांगरणी चालू आहे. चला तर आपण पण गावाला त्याच्याच उद्देशाने आलोय, नांगरणी वगैरे करायच्या. बघूया लावणी नांगरणी आपण पण करूया.
तर आता आम्ही गावाच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. 500-600 मीटरवर एक 2-3 स्लोप उतरलो की आमचं गाव लागेल.
आलो गावी आलो. ये ये.
आणि हा बघा इथे waterfall येतो. इथे waterfall बघा, क्लास, वाव, ब्युटिफुल.
वाव.
एकदम गावाच्या जवळ हा waterfall आहे. तर आलेलो आहोत आम्ही फायनली शेतीच्या उद्देशाने, शेती बघण्यासाठी आणि शेती अनुभवण्यासाठी आणि करण्यासाठी. चला बघू शकता, ही ताम्हाण्यातली बौद्धवाडी आम्ही आलेलो आहोत. आपल्याला गाडी पार्क करून जंगल वाढण्यासाठी. मित्रांनो, तर फायनली आपण आपल्या गावाला पोहोचलो आहोत, म्हणजे माझ्या सासूरवाडीला, म्हणजे मंडणगड ताम्हाणे. ही गाडी इथे पार्क आहे. पूर्ण पाऊस पडतोय. मागे आहे खलाटी, म्हणजे तिथे शेतीची जागा आहे. बघा गावठाण. गावाला तर पोहोचलोय, घरं सगळी बंद दिसतात, सगळे शेतामध्ये दिसतात. चेक करावं लागेल घरी कोण आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ असा होता आम्ही डोंबिवलीवरनं मंडणगड ताम्हाण्याला येण्याचा प्रवासाचा. पूर्ण पावसातनं मस्त वातावरण आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच पुन्हा नवीन इंटरेस्टिंग शेतीच्या कामाच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, tata, bye bye, see you.